हाय, आज आपण बनवणार आहोत कुळदाची जिलेबी. त्यासाठी लागणार आहे कुळदाचं पीठ, कोथिंबीर, आलं, मिरची, जिरे. आता सर्वात प्रथम आधी आपण मिक्सरमध्ये एक वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी जिरे टाकायचे आहेत, लसूण टाकायचा, मग कोथिंबीर आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आणि हे सर्व वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आमच्याकडे याला शेंगुळेसुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे सर्व बारीक करून झालेलं आहे. आता एका ताटात किंवा परातीत कुळदाचं पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये हळद, मीठ आणि जे आपण बारीक केलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे. थोडंसं वाटण बाजूला ठेवायचं आहे, ते आपण फोडणी देणार आहोत. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आहे. आता आठवड्यातून 2 तरी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. मिक्स करायचं व्यवस्थित आणि मग पुन्हा त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं. आणि आता आपण हे झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी कढई घ्यायची, त्याच्यात तेल टाकायचं.
तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्याला फोडणी देणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्याच्यात जिरे, मोहरी आणि आपण जे बारीक केलेलं वाटण होतं ते टाकायचं आहे. हिंग टाकायची. कधी तुम्हाला पोळी भाजी खायचा कंटाळा आला तर हे शेंगुळे करून बघितले तरी छान, खायला एकदम सुंदर आणि चविष्ट लागतात. आता याच्यात आपण हे बारीक केलेलं वाटण टाकायचं आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे वाटण परतल्यानंतर याच्यात आपण हळद टाकणार आहोत. तोपर्यंत एका साईडला गरम पाणी करत ठेवायचं आहे, म्हणजे लवकर उकळी येईल याला फोडणीला. आता मसाला व्यवस्थित परतलेला आहे तर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. गरम पाणी आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं आहे त्याच्यात आणि हे चांगलं उकळू द्यायचं आहे. याला उकळी आली की लगेच शेंगुळे त्याच्यात टाकायचे आहेत. त्याच्यात मीठ पण टाकून घ्यायचं. आता याला उकळी आलेली आहे. आता एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटावर पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि मी ज्या पद्धतीने गोल गोल फिरवते त्या पद्धतीने फिरवत जायचं आहे आणि असे शेंगुळे तयार करायचे आहेत.
हे एका ताटात तयार करून ठेवले तरी चालतात किंवा एक एक तयार करून कढईमध्ये टाकले तरी चालतील. असे छोटे छोटे गोळे तयार करून अशा पद्धतीने एक एक करून त्याच्यामध्ये टाकायचे. आता आपण एक दोन तयार करून घेऊयात. बारीक तयार करायचे आहेत, मध्यम आकाराचे, जास्त पण बारीक नको. आता इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता हे त्याच्यात सोडायचे. अशाच पद्धतीने एक एक करत जाऊन ते पाण्यात सोडायचे. काही काही जणांकडे हे कुळदाच्या पिठाच्या ऐवजी गव्हाचे पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून सुद्धा करतात. आता मी इथे तयार करून घेतले आणि एक एक ते कढईत सोडते. आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आणि कुळदाचे शेंगुळे शिजत नाही तोपर्यंत चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे बघ, आता पाणी पातळ आहे जरा, याला घट्टपणा येईस्तोवर शिजवायचं, म्हणजे शेंगुळ्यामधला अर्क त्याच्यात उतरला जातो. बघा, याला घट्टपणा आलेला आहे. इथे आपले शेंगुळे तयार झालेले आहे. आता एक डिश घेऊया, त्या डिशमध्ये काढायचे.
खूप छान लागतात, नक्की करून बघा आणि सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. त्याच्यावरतून तूप पण टाकायचं.